krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज आपण आपल्या कपाशीला पहिला रासायनिक डोस येथे देत आहोत. आता आपण सध्या खत टाकत आहोत. तर पाऊस पण येथे झालेला आहे आणि खत कोणतं आपण येथे घेतलेलं आहे पाहू शकता आपण. हे पहा, पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपण यामध्ये फक्त युरिया म्हणजे नत्र आणि single super phosphate, zinc coated यामध्ये आपण घेतलेलं आहे. आणि यामध्ये मायक्रोन्यूट्रन्स पण आपण इथे घेतलेलं होतं, परंतु की मायक्रोन्यूट्रन्स जर आपण इथे दिलं तर यामध्ये खताचं पाणी जास्त फास्ट पद्धतीने होतं, त्यामुळे आपण मायक्रोन्यूट्रन्स यामध्ये काढलेलं नाही, ते आपण स्वतंत्र इथे देणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो पाहू शकते, पहा सध्या आपले हे कपाशीचे झाडं आहेत. आता पाऊस झाल्यामुळे थोडं पानावरती येथे माती पण उडालेली आहे. आता खत आपण झाड सोडून बरोबर ती 8 बोटावरती येथे टाकलेलं आहे, पाहू शकता आपण. झाडाची परिस्थिती पण पाहू शकता, एकदम ग्रोथमध्ये झाडे आहेत. बैल मशागत आपण येथे वेळोवेळी करत आहोत. कपाशीच्या झाडाला आपण खत देताना 4 ते 8 बोट अंतर सोडून खत देणं गरजेचं असतं आणि अशा पद्धतीने खत दिल्यानंतर ते मातीआड होणं अतिशय गरजेचं मित्रांनो असतं, कारण जे नत्र आहे, नत्राचा ऱ्हास उष्णतेमध्ये हवेमध्ये जास्त होतो. तर नत्र आपल्याला जास्त उपलब्ध करून देण्यासाठी आपण मातीआड खत देणं कधीही चांगलं असतं. आणि जे आपण दुसरं इतर मिश्र खत देणार आहोत ते पण झटपट जमिनीमध्ये ॲक्टिव्ह होतं, त्याचं पाणी होऊन जातं, त्यामुळे खताचा ऱ्हास येथे होत नाही. त्यामुळे खत कधीही मातीआड देऊन घ्या आणि अशा पद्धतीने आपण हे नियोजन केलेलं आहे. तर आता पाहू शकता, हे पहा पूर्ण प्लॉट आपण तुम्हाला दाखवत आहोत आणि खत पण यामध्ये आपलं पहिलं रासायनिक खताचं नियोजन चालू आहे. यानंतर आपण 4-5 दिवसांनी रासायनिक फवारणी पण येथे घेणार आहोत. तर असं हे नियोजन मित्रांनो आहे. अनेक शेतकरी मित्र सध्या प्रतीक्षेत आहेत की पहिला रासायनिक डोस कोणता करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास मी आज दिलेला आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. तर धन्यवाद.